ना हो, दुखत आहे ना ही, ही ना झुकते इथे उठून हो बसा उठून हो बसा मग इकडे दोन इकडे दोन घर सगळे इकडे मांडी हा आता मी काय सांगतो नाही तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मनक्यात वरगिडी खाली सरक समज आता मनक सरकून वरून खाली सरकून भरपूर दिवस झाले पण जशातलं जसं जसं गादी ती जशी जशी बाहेर येईल तशी तिथून रक्त पुरवठा करणार जी ना असेल ती डबलेली जाते म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन कमराला आणि पायाला न झाल्यामुळे कमरापासून पाय दुखणार गड पडणार रग लागणार कळ लागणार पण घ्या नाही असं चालता येत नाही उभं राहता येत नाही मांडी येत नाही गुडघ्यापासून आता यालाच म्हणतात साईड इफेक्ट बसून उठले झोपून उठले ठेव वाकड वाकड जाणार थोडं चालले की पायल कळ लागतील लगेच बसून घेणार बसूची वाट आता हेच जर तुम्ही एम आर आय केलं त्याच्यानंतर बरे डॉक्टर सांगले की असं असं झालं आय करायला तुम्हाला पाच हजार रुपये खर्च असतं तुम्हाला मी डायरेक्ट लस चेक करून नागे परिश्रम सांगतो तर मी सांगलेलं चुकीच नाही गेलं तर आम्ही एम आर आय करायचा तुमचे पैसे मी भरले एवढी माझी गॅरंटी तुम्ही करायची काही गरज नाही तर थर्ड स्टेटच्या पुढं असेल तर आपण विचार करतो करायचं का नाही करायचं यालाच म्हणजे साईटी का प्रॉब्लेम आता याला माहिती तीन दिवसांनी फरक पडेल दहा दिवसात कवर पण हा वीस टक्के प्रॉब्लेम मरेपर्यंत राहतो म्हणजेच काय वीस टक्के म्हणजे काय तुम्ही चुकी केली तर त्रास होईल चुकी नाही केली ते मर्यापर्यंत त्रास होणार नाही याची माझी गॅरंटी मरेपर्यंत तुम्हाला डॉक्टर करायचं नाही याच्यावरती पण पान, त्याच्या परत पण आला तुम्ही याच्यावरती चुकी केली मी सांगलेले नियम तोडला पुढच्या घरी काय सांगितलं नियम तोडला जसं की डायबिटीस तुम्हाला डॉक्टरने नियम सांगितले गोड खायचं नाही फक्त आणि थोडंफार चालायचं बस एवढे दोन नियम आले तुम्ही तेवढं केल्यानंतर तुमची डायबिटीस वाढेल का नाही तू चुकीचं खाल्लं तर तसंच हा मानकेचा आजार आहे मी सांगलेल्या नियमात राहिले तुम्हाला त्रास होणार मी माझी काय नियम तोडला परत त्रास होणार समजलं आता काय काय नियम लक्षात ठेवायचा आता हा प्रॉब्लेम झाला कधीतरी कमरावर पडले लिमिट पैसे जास्त वाकून वजन उचलले या दोन कारणामुळे तिसरं कारण नाही समजलं आता कधीतरी खाली सरकली गाडी बाहेर यायला लागली त्याच्यामुळे कमरापासून पाय दुखणार जड पडणं मग याय ना असा प्रकार आला पण ते स्टेप बाय स्टेप वाढत जात कोणता पण आजार हा स्टेप बाय स्टेपच वाढतो भस्कन वाढत नाही स्प्रिट नाही होत हे so, शक्यच नाही आपलं बॉडी सेन्सरने बनलेलं आहे पहिल्यांदा सेन्सर सांगत की असं झालं चमक भरली टीचं भरलं सुस्त आपण पण आपण काय करतो दुर्लक्ष पेन किलर खातो स्टोरेट खातो समजलं आता तुम्ही काय केलं थोडं दुखल की शकव ना पेन किलर खाणं असं तुम्हाला जे तुम्हाला ज्या पर्यंत कमी करतील पण ते काय करतं पेन किलर छोटे करतात आजचं दुखणं तो चार दिवस थांबवतात फोटो वाटत पण त्या ह्याच्यात डबल ताकदीने वाढतं खरं खोटे आपण म्हणतो याला आता काल बरं होत ना आता काय झालं झोपत होणार आता काल रात्री बरं होतं सकाळी उठले मला उठतच जाईना असा प्रकार पण ह्या गोष्टी समजत नाही भेशन आता याला परत हे सगळं मी क्लिअर करून देणार पण ते सांगलेल्या नियमात राहायचं सा। आता कमरासाठी नियम पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही पालतो झोपायचं नाही कमराला झटका बसला असं काय करेल कमराचा इलेज बेड येतो गरज पडली जास्त प्रवास करताना काम करताना वजन उचल वापरायचं बस जाड गादी जाड सोप्या बसायचं झोपायचं थोडे दिवस आंबट वाटत गॅस होईल ऍसिडिटी होईल पित्त होईल या गोष्टी पासून बाजूला राहायचं ठीक आहे पूर्ण हा पालतो ओके काहीच गरज नव्हती माहिती साडेचार हजार प्लस ऑपरेशन कॅन्सल माहितीच हा दोन हजार अकरा मध्ये दोन हजार सोळा पासून कार्यरत पण अशा काही गोष्टी पण ऑपरेशन करू न डॉक्टर सांगितलं असेल ना हे करू नका ते करू नका उचलायचं नाही आलंच ना नियम मग ऑपरेशन करून मला नियम आहे फक्त हे ट्रीटमेंट करून का नियम पाळायला नको आता ऑपरेशन मोबाईल किती खर्च आला हा पण ते जो नसत तर लाख दीड लाख प्रत्येकाचं असतं तर नाही राहत ना आता हेच तुम्ही यांचं ऑपरेशन करायला गेले किती करतील आता खरे का एवढा एवढं आजपर्यंत किती डॉक्टरांनी समजून सांगितलं नाही आता असं असं